आई शपथ, एवढी माणसं कशाला जमली तिथं? White tiger.
चला, ही तयारी चालू आहे. आता हिच्या पाहुण्यांच्या घरी जायचं आहे. बघू बायकोच्या पाहुण्यांचं घर कसं आहे.
निघालो मग वांग वांग करीत आतंकवादाचा गेटअप करून. कसा आहे ही बघा एंट्री. दुपारच्या जबरदस्ती 1 वाजताच्या कडक उन्हात आम्ही चालत चाललो होतो. पहिलं दर्शन झालं बघा भालू.
काय आहे सात्विक तिथं?
भालू.
भालून काही इंटरेस्ट आला नाही, पण सात्विकला वाघच बघायचा होता. मग चाललो आम्ही बघायला वाघ.
काय आहे तिथं सात्विक?
बिबट्या, बिबट्या.
बिबट्या.
बिबट्या झोपला होता बघा. प्राण्यांची शांतता भंग करू नका म्हणून लिहिलं बघा तिथं. आता आम्ही काय त्यांना नाचा म्हणतोय. फायनली तो वाघ दिसला. वाघ, वाघ कसा आहे वाघ?
असला एक वाघ कोणी फाडला होता?
संभाजी महाराज.
यू कसं आहे, सगळी माहिती असते.
हो पोरं.
पानी में जा रहा है वो.
वाघाला पण गरमी सहन होईना झाली, वाघ गेला पाण्यात. पुढं आलो तर इथं रान रेड होतं बघा.
हे बघ सात्विक, तो आहे ना हिचा पाहुणा आहे कोणतं.
पानसट जोक झाल्यावर आम्ही पुढे निघालो.
चला, एलिफंट बघायला जाऊ.
हे सुटले 100च्या स्पीडने एलिफंट बघायला.
चला, आता तुझं फ्युचर बघायला जाणार आहे.
चला चला, तुमची पाहुणे आहेत तिथं.
पप्पाला जेलमध्ये टाक आणि हातात घे.
कोणतर जेलच्या बाता करत होतं. मग इथं काळवीट बघून मला बी सलमान खान आठवला. चाललो पुढं, तोपर्यंत हे पाण्याचं फवारा दिसलं बघा इथं. गार वातावरण एकदम, लय ऊन होतं. सात्विकला बी भिजवावं म्हणलं. हे गाडीत बसून लोक चालली होती. एकदम थंड पाण्यात सात्विक 100च्या स्पीडनं पुढं. पाण्याच्या गार फवाऱ्याखाली बायको भिजली बघा. त्याच्यानंतर चाललो आम्ही हळूहळू पुढं. पुढं बघतोय तर काय,
कोल्ह्याचं चित्र तर दिसलंय, पण
कोल्हा काय दिसला नाही, झोपला असेल पुणेकरांसारखा दुपारी.
कोल्हा गेला वाटतं झोप.
थोडं पुढं आल्यावर ताण लागली. बायकोला म्हणलं पाणी बघू, तर ती म्हणती पाणी बघायचं कशाला, प्यागी. पानसट जोक होता पण हसलो आता काय.
कोणासारखे आहेत हत्ती?
हिच्यासारखी.
कसं काय?
झाड.
हत्ती पण झाड आहे.
लायन, टायगर, टायगर.
टायगर नाही, लायन.
ह्याचं काय टायगर आणि लायन मधलं कन्फ्युजन दूर होईना. मग पुढे गेलो आणि बघितलं तर लायन बी झोपला होता. लास्टला लायन बघितला बघा, ती बी झोपलेलाच होता. मग चाललो रिटर्न. बायको काय तर लेक्चर देत होती, पण आम्ही आवाज कट केला. काय कळणार बी नाही तुम्हाला, आम्हालाच कळलं नाही तर काय. चला, इथं जाता जाता व्हाईट टायगरनं दर्शन दिलं. मागाशी झोपलेलाच होता. कसा चालतोय बघा, एक नंबर. आहा. पुढे जाऊन बेंगॉल टायगर सोबत सुद्धा सेल्फी व्हिडिओ काढला बघा आम्ही. कसा आहे?
इकडे यायला लागले बघ पाठीमाग तुझ्या जवळ.
तिथनं गेलो आम्ही सर्प उद्यानला.
कुठे कुठे तुझ्या मैत्रिणी कुठे?
बघा बघा किती आहेत.
एक पानचट जोक इथं बी मारलाच बघा मी.
ही बघा इथं आली
तर लय ढीगभर साप होते बाबा.
ही बघा. कसं कर पोस्टर लावून.
बघा आमचा मंकी मॅन जाळीवर चढलाय.
काय आहे ते?
मगर.
अरे लाकूड आहे रे.
मगर आहे.
अरे लाकूड आहे.
मगर आहे.
ह्याच्यावरून एक लई जुना व्हिडिओ आठवला मला. तुम्हाला आठवला असला तर कमेंट करा. काय आहे ते, मगर आहे का लाकूड आहे?
मगर आहे.
<laughs> ते बघ तुझी मोठी मैत्रीण दिसली का?
सेल्फी काढायची.
तर एक पानचट जोक सुचलाच. आपल्या चॅनलला सबस्क्राईब तेवढं करा, व्हिडिओला लाईक करा. आपला ब्लॉग संपला. धन्यवाद.